नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोनकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AK vlog. तर मित्रांनो, आज पाऊस थोडा कमी आहे, गावाला आहे मी, पाऊस थोडा कमी आहे आणि आता मी चाललेलो आहे आंब्यांना. सकाळ सकाळ नऊ वाजलेले आहेत. खास चटणीसाठी आंबे आणायला चाललो आहे, kairikichutney, त्यासाठी आंबे आणायला चाललो आहे तिकडे मावशीच्या गावाला. तर मी, माझ्यासोबत म- आई, मावशी, मामा आणि हे दोन आमचे पार्टनर आहेत, कुत्रे. तर आम्ही चाललो होतो आंबे आणायला. भारी वाटतंय असं एकदम सकाळ सकाळ थोडासा रिमझिम पाऊस आणि त्यातून असं चालायचं आहे. दीड किलोमीटर आहे इथून. तर आता जाऊया, आपल्याला बघूया कैरीला किती कैरीला किती भेटते ती चटणीसाठी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. हे बघा, ह्या गावात आम्ही चाललेलो आहे शेरवली. इथून फक्त दीड किलोमीटर आहे, त्यामुळे आता चाललोय चालत चालत. लहानपणी आम्ही चालतच जायचो. हे एकदम मस्त निसर्ग आमच्या गावचा. आणि हे बघा आमचे पार्टनर दोन. तर लहान होतो तेव्हा आम्ही ह्याच रस्त्याने चालत जायचो, तेव्हा कच- कच्चा रस्ता होता, बरं वाटायचं, पण तेव्हा खूप कंटाळा यायचा चालायला. पण आता काय वाटत नाही चालायला, पंधरा वीस मिनिटात अर्धा तासात पोचतो आम्ही. तर आम्ही आता चाललोय तिकडे शेरवलीला आंबे आणायला, खास चटणीसाठी. आणि ती चटणी म्हणजे एवढी स्पेशल आहे सर्वांसाठी की सगळ्यांना आवडते ती चटणी. तर मला पण मुंबईवरनं खूप असं हे आलेलं की चटणी घेऊन ये, चटणी बनवणार, चटणी बनवणार. त्यासाठी आता आम्ही खास त्यांच्यासाठी पण मुंबईला घेऊन जायचे फ्रेंड्स लोकांना पण, तर ती चटणी बनवायची आहे. ती कशी बनवते ते पण मी प्रोस व्हिडिओ बनवेन. पण आता सध्या आम्ही kairi आणायला लागलोय. तो व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहे इथे नदीपर्यंत. ही दोन्ही गावांच्या मधली एक नदी आहे इथे, त्या नदीच्या ब्रिजवर आहोत आम्ही. हे बघा तुम्ही बघू शकता, आणि ही माझ्या मागे नदी आहे. नदीला आता काय पाणी तर नाही आहे तसं, आणि अशी दोन्ही साईडनी नदी आहे माझ्या बाजूला. हे बघा या साईडला म्हणजे हा ब्रिज आहे इथे, त्या ब्रिजच्या खाली ही नदी आहे. आणि पाऊस आता सध्या पाणी कमी आहे, पण पाऊस असा मुसळधार पाऊस असेल तर मस्त नदी एकदम भरून वाहते ही. आणि हे दोन्ही गाव दोन्ही गावांच्या मधोमध आहे ही नदी. आता इथून थोडंसं अजून एक पंधरा मिनिटावर शेरवली गाव येईल. आणि आता ॲक्च्युली एवढं चालतोय पण रानमेवा अजून कुठे दिसला नाही. म्हणजे आपली काळी मैना करवंद, तर करवंद अजून गावात आल्यास मी खाल्ली नाहीये. आता आपण करवंद पण बघूया आता आता कुठे मिळतात काय, आणि करवंद पण खाऊया. करवंद नाहीच दिसत आहेत, भेटतील पुढे जाईपर्यंत कुठे ना कुठे तरी भेटतील करवंद. करवंद पण खायचे. गावाला आलो की कसं एकदम गावातल्यासारखंच राहायचं, करवंद बिरवंद पूर्ण दाबून खायचे एकदम. ते ते आहेच ॲक्च्युली करवंदाची जाळी, झाड आहे करवंदाचं, ते खूप आतमध्ये आहे, त्यामुळे करवंद काढता येणार नाहीत. बघूया कुठे ना कुठे तरी भेटतील करवंद. तर मित्रांनो आम्ही स्पॉटला पोचलेलो आहे. हे बघा इथून आता आतमध्ये जायचं आहे. आणि चला आता आपण बघूया एकदम. ए या रे या. आता हे काय आतमध्ये येतात की नाही माहित नाही. हे आता आम्ही निघेपर्यंत हे लोक जाणार नाही, ते लोक इथे एक तर रस्त्यावर थांबतील तरी, नाही तर आतमध्ये येतील तरी. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. ये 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 इकडे. नाही नाही येत आहेत ते, थांबलेत तिकडेच बाहेर. पण त्यांची एक खासियत आहे की मी इथून निघेपर्यंत ती लोक निघणार नाही. तर तुम्ही दा तुम्हाला दाखवतो नंतर मी निघताना ती लोक इथेच असणार. चला तर आपण आता इथे आलेलो आहे रानात. इथे कसवा म्हणजे ही जागा आहे मावशीची, हा गेट आहे. तर इथून आतमध्ये जाऊया आपण.
पाय स्लिप झाला माझा तिकडे. तर पाऊस बिऊस पडलेला आहे ना, त्यामुळे पाय स्लिप झाला. आणि हातात एका छत्री आयला त्या छत्री इथे लावूया, लटकवूया. अरे आलेत, हे बघा आले आमचे पार्टनर आमच्या सोबत पण. चला जाऊया. ही बघा, हे पूर्ण काजूची बाग आहे तिची, मावशीची. आणि बघू शकता तुम्ही काजू बिजू नाही आहेत. हा एक इथे बोंड आहे, हा बघा, हा बोंड आहे एक पडला तो पण मोबाईल लागून. हा चला ए, कसरत या.
अरे मी करतो ते.
चला
या आंब्यावर चढते मावशी.
भाजीला कापायला होती.
या आंब्यावर चढलेली आहे. आणि आता किती आंबे काढते काय? ए आंब्यावर चढलीस की काजूवर चढलीस?
काजू चढले, काजूवर ना आंबे काढणार.
काजूवर चढले. अच्छा, काजूवर चढून आंबे काढणार आहे ती. आणि गरकाट, हे बघा गरकाट, ही गरकाट बघा, तिच्यात काही जीवच नाही.
दे गरकाटी.
ही बघा, ही मम्मी काय शोधते, मम्मी काय शोधतेस?
काजू बघते.
चला आपण पण काजू शोधूया. बोंड पण नाही खाल्ला मी अजून. काजू शोधूया, काजू. ही बघा,
ए ती गरकाट दे का काय?
अरे बघ,
हा
खालून दुसरी गरकाट दे. दे, नाही पोचणार रे.
अरे हे काय, हे बघ.
हा इथे वरती आंबे आहेत.
दे ना.
अरे इथे ती मी वरती चढून काढले असते.
नाही वर राहू दे, त्याच्यावर चढायला नाही भेटत.
अरे त्याच्यावर ना ह्याच्यावर चढून काढले असते काजू वर वरपर्यंत.
नाही होणार. दे तू काय गरकाट दे.
अरे थांब, मी उतर, आम्ही चढतो वरतोय.
दे मी मी काढतो.
पटकन व्हायल हे तो दाखवतो बघ.
तुला ना काढ धर.
माझे पॅन एकसारखे पडते.
मग आता हा आमचा दुसरा गडी चाललाय.
वर
हा बघ काय करतोय मामा. आता आमचा चाललाय आंबे आणायला. मामाच्या गावाला जाऊया, आंबे खाऊया.
ते पण टाक.
हा हा सगळे चढा आणि आंब्याला खाली घेऊन या. काजूवर चढून आंबे काढतायत. हा चला दुसरी स्टेप झालेली आहे. या
ती छोटी गरकाट दे तिकडची. ए ऐकली काय? ती दु- दुसरी गरकाट आहे ती त्याला.
हा बघा चढलाय. आणि इथे का
तिथेच बघ, तिथे बघ, ती बघ.
हे मावशी आहे.
आणि हे बघ इथे जवळ आले आंबे.
हा जवळ वरती चढ अजून थोडा. तुम्ही आता जरा इथे सेट करतो, मी पण जातो पटापट आंबे जमवायला.
खाली वडायचे ते फक्त.
वडायचे वड.
चला,
हे थांब, दे छोटे दे.
हे छोटी गरकाट दे त्याला.
कुठे आहे बिया?
ही बघ दिले, ही बघ
कुठे आहे बिया?
असे पडले ते काजू खाली. तिकडे आहे छोटी जर का दुसरी
तुला काजूच्या बिया जमवूया आपण तोपर्यंत. हे लोक आम आंबे जमवत आहेत. हे पूर्ण इथे काजू काजूच आहेत. तर बघूया, आम आंबे तर ते लोक जमवत आहेत, आपण काजू जमवूया.
ए आकाश, तू तिथे मम्मीच्या तिथे तिथून ना एक रानभेंडीची काठी घेऊन ये जा.
भरपूर आंबे. हा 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 बघा आंबा वरतून टाकतोय तो तोडून.
दोर काढायला जा.
kairi इथे एक पडले, दोन तीन. आपण जमवूया इथे मस्तपैकी. अजून एक पडली. हा बघा, आलो. कैऱ्या जमवतोय इथे आधी. हा
काजू माझी काजू किती आहे बघ.
हिरवी आहे, हिरवी असली तर काढ.
तिकडे ह्या काजूवर नाही त्या ह्याच्यावर.
तर बघा आंबे जमलेत. अजून किती जमवायचे आहेत, बरेच आंबे आपल्याला जमवायचे आहेत. हा बघा मामा चढलेला आहे वरती. तर इथं गरकाड बनवते अजून.
एक दोरी पाहिजे होती ना. जा ना रानबील आण. मम्मीच्या सांग एक रानबील काढून दे दोर काढायला.
हा येतोय दे. हे बघा इकडे पण जमवलेले आहेत आंबे. हा
इथे गेला.
आणि हे तुम्ही बघू शकता. आलो मी तर तिकडे बाहेर पण आंबे जमवते. इकडे आंबे आहेत, तुम्हाला एक दाखवायचं होतं. बघा हे हे तुम्ही बघू शकता, ही आपली रानभेंडी असते ना, त्या झाडाची साल आहे ही. तर ही कशाला उपयोग करतात माहिती आहे का? रशी नसेल तर ह्याचा वापर करला केला जातो. एवढी मजबूत आहे ही. हा आंबे पडले. वा, ते जमवूया पटापट. आंबे जमवतो. हे बघा बरेच आंबे लागणार आहेत कैरीसाठी, सॉरी चटणीसाठी.
ते हे जमा कर, दो- दोरी कुठे आहे? मी बांधते ते.
ती बघ तिथे ठेवले. हा हा आणतो, थांब.
मम्मीला घरकात दे ती.
पंचवीस तीस तरी आंबे लागतील चटणीसाठी, नाही पन्नास लागतील.
पन्नास एक लाख.
बापरे, गावासाठी अख्खे बनवते थोडी चटणी, अख्ख्या मुंबईसाठी चटणी बनवते पन्नास एक आंब्याची. तर मित्रांनो मस्त पाऊस चालू झालेला आहे. आम्ही इथे आंबे काढायला आलेलो आहे आणि हा, पाऊस चालू झालेला आहे, पाऊस. आणि हे हे बघा, हे दोघं पण आलेले आहेत इथे, बिचारे भिजले आहेत पण आमच्या सोबतच आहेत ते. ये ये इकडे. हे बघा, खूप म्हणजे मी बोललो ना तुम्हाला की जोपर्यंत आम्ही निघत नाही तोपर्यंत जाणार नाही. हा बघा, अय ह्याला यांची काय नावं बिवं नाही आहेत, पण त्यांना चूक केलं की लगेच येतात. हां, ते बघ तिकडे पण एक आहे, ते बघा. आता ह्यांना जाऊन बिस्किट वगैरे टाकेन, घाबरतायत, पाऊस पडतोय. तर मस्त एकदम क्लायमेट झालेलं आहे एकदम भारी. आणि आंबे पण बरेच जमवलेले आहेत चटणीसाठी. तर आता आम्ही तिकडे एका एका आंब्यावर अजून आंबे जमवायचे बाकी आहेत. तुम्हाला दाखवतो आत्तापर्यंत जमलेले आंबे. इथे जरा स्लीप होतो. हे बघा काय चाललंय, हे बघा काय चाललंय. सगळ्या सगळ्या बहिणी भावांची नुसती आंब्यावर तुटून पडलेत बहीण भाऊ, तुटून पडले तुटून. एक आंब्यासाठी किती धडपड चालू आहे बघा. ते गरकाट्याला अजिबात जीव नाही आहे आणि त्याच्याने एक आंबा काढतायत.
हो.
ये देखो, दे बघा बघा किती सारे आंबे जमवले तिथे पण, ह्याच्यात पण आहेत.
दगड घे बाहेर.
हे झे हे हे झेल्यात झेललेले आहेत, झेल्यात झेललेले आंबे आहेत आणि हे पाडवलेले आंबे. ही गोणी उचलण्यासाठी आम्हाला घेऊन आलेत. आता एवढं घेऊन जायचंय.
कोटी कर दे.
हे गरकट गरकट दे. हे बघा गरकट बघा, ही बघा कशी हलते, ही बघा, ही काय गरकट आहे, हे गरकट आहे इथे. आणि इथे गरकटने झेल्याने असे आंबे काढले जात आहेत. चटणीसाठी होणारी धडपड तुम्ही बघू शकता, ही बघा. आणि ही जी धडपड चालू आहे ही करबोटीसाठी होणारी धडपड आहे. ही करबोटीसाठी होणारी धडपड तुम्ही बघू शकता. ती आंब्या आंब्याला मस्त मीठ मसाला हळद लावून असं तेलात फ्राय करतात, त्याला करबोटी बोलतात.
अरे तिकडे तर अडकलाच नाही, तिकडे कुठे अडकलाय?
आणि ही करबोटीसाठी चाललेली धडपड आहे. जीभ लपलप आहे, देखो जीभ लपलपते.
<laughs> नाही.
<laughs> करगोट करगोटीसाठी जीभ लपलपते आहे, जीभ लपलप ही धडपड चालू आहे. ही बघा, ही गरकाट नाही घेऊन आले, ही धनुष्यबाण घेऊन आले. तानते तानते,
काय पण करू नको, तुझ्यामुळे आम्हाला हसायला येतंय.
ही बघा काय चालू आहे. अति अतिशय सामने चालू आहेत भावा बहिणींमध्ये. इकडे एक चालू आहे, इकडे एक चालू आहे. एक आंब्यासाठी धावपळ, एक करबोटीसाठी आणि एक चटणीसाठी.
हा बघ इथे, इथे, हा बघ, हा बघ इथे, हा बघ पोचले आहे पण तुला दिसत नाही.
हा इकडे इकडे,
हा बघ, हा बघ इथे, बघ, वर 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 कर. हा बघ इथे,
तोच मी काढतोय.
हा बघा, तुम्ही बघू शकता एका आंब्यासाठी एका आंब्यासाठी दोन गरकाट घुसलेले आहेत.
अरे दोन आहेत. चांगला
एक गरकाटीत, ह्या गरकाटीत लेफ्ट साईडच्या गरकाटीत आला तर करबोटी बनल, ह्या गरकाटीत आला तर चटणी बनल. चालू आहे प्रयत्न. आणि इथं आमचे पंच उभे आहेत बघायला. या सामना रंगत चाललाय. पावसाची पण सुरुवात झालेली आहे.
वर आहे रे एक बघ.
थांब थांब, ही खाली करू दे.
तुझे तीन आहेत रे बाबा तिथे. ए आकाश,
हा
ही जी घरकोट बहीण
झेला घे, झेलाने निघतील ते, ते झेलाने घे.
चला, परत पाच रुपये मिळवायची संधी.
अरे कर ही खाली खाली कर, ती माझी घरकोट कुठे घेऊन जाते?
ही गरकोटीत गरकोट अडकलेली आहे आणि करबोटी फसलेली आहे.
तीन तिथे.
तुम्ही बघू शकता नुसता. हाय
दोन्ही पडले. अजून एक आहे.
चला, करबोटी जिंकलेली आहे. दोन आंब्याची करबोटी बनणार आहे. आता इकडे बघूया चटणीसाठी काय परिश्रम करतायत.
कुठे दुसरा नाही दिसतंय तुम्हाला?
तो बघ वरच्या साईडला आहे तो.
नाही, इथून नाही दिसत.
तो बघ आतमध्ये बघ, इथून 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 इथे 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 खाली, इथे इथे इथे.
आंबा तिथे दिसला पाहिजे मला.
हा बघ, हा बघ इथे बघ.
पडला चटणीचा पण आंबा पडलेला आहे.
हा बघ, हा बघ इथे, हा बघ, इथे. ती शोधते. तिला वर कर.
चला आता आता माझा माझा
ए, अशी कर, अशी वर कर म्हणजे ही खाली येईल गरगाट.
ही
कुठं आहे रे ही?
हा अडकवली त्याच्यात. अरे तुटते. हा थांब जरा.
अरे कुठं आहे इकडचा आंबा?
बघू काढते.
गरकाट मध्ये गरकाट अडकले आहे. या पकडा. हा बघा काय चाललंय.
थांब, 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 आकाश. तुटते तुटते तुटते.
अबे क्या कराय रे?
पुढे कर, पुढे. व- उ- उ-
ए मामा, ही गरकाट सोडा. ही बघ, गरकाटीत गरकाट अडकले अडकवली पण एक आंबा नाही काढले. हा
सोड रे, ती सोड.
अरे सोड.
यांच्या गरकाटी बघा बेचकेच अशा काय काय. कुठं आहे आंबा दाखव.
अरे इथं आंबा बघून कुठं गायब झाला रे? अरे माझ्या फाटल्या पिशव्यात हा.
ते मावशी दाखव.
थांब.
हा
काय एका साईडला एवढे आंबे आहेत.
चांगला आहे.
आहे बघ, अर्धी गोणी ह्याच आंब्यानी भरली. हे काय तुम्ही काय काढलात बिटक्या द्या?
मी किती काढले माहितीये काय?
ते मी पण काढले असते, चढलो असतो तर. ए हा बघ इथं आहे ना,
हा दिसला.
दिसला दिसला.
हम्म.
आपण ही गरकाट ती इंटरनॅशनल गरकाट आहे ही. बघा, दो तीन आहेत.
काढ काढ.
काय तुम्ही तुम्हाला बांबू दिला ना या घरका तुला?
हे अमेझॉन वरनं मागवलेली गरकाट आहे ही. बघा, बघू शकता तुम्ही. ही अमेझॉनची गरकाट बघा मित्रांनो, अमेझॉनची
लावलंयस काय?
अमेझॉनची गरकाट ही बघा, ही बघा अमेझॉनची गरकाट आहे, अमेझॉन वरनं मागवलेली आहे. ह्याच्यावरनं ना खाली जमिनीत असतील ना आंबे, ते उचलण्यात मदत होईल. बघा असे इकडनं असे जमिनीवरचे आंबे असे उचलायचे.
काढ ते चल.
अगे हा नाही पोचत तर झेला पोचल. ए मम्मी,
थांब तो आता हलू नको, बोलू नको अशी.
अगं खाल्लं उठ मावशी, डोक्यात बिकट टाकल.
खेचू इकडे.
ए, हा, घे.
आ, पडला पडला पडला.
त्या घेऊन येत ना. ते पण नाही.
ए बाबा तिकडनं उचल.
हा बाई इथून काढ.
अरे इकडे कुठे हे आंबा काढू, तिकडे दिसत नाही
तिकडनं नाही आता दिसत तो.
ये हे दोन अलगद आलेत.
आहे ना?
हा झेल्यात आहेत दोन.
आहेत ना, खाली ते पण आहेत.
तिकडे टाक, तिकडे टाक.
ए पुढे चार आहेत मम्मी.
हे घे.
झेला खाली कर, मी पकडते खेचते. हा तीन आले तीन आले तीन आले.
बघा बघा. अगं ह्या
अरे रे रे किती उलटा.
अगं झेला मी उलटा झाला. सरळ कर.
हा जाऊ दे. हा आले.
हा जाऊ दे, त्याच्यात पुढे आहेत बा अजून चार.
मोजत नाही आम्ही.
तर मित्रांनो फुल धमाल आहे, धमाल करतो आम्ही. भरपूर कैऱ्या जमा झालेल्या आहेत. ही मेहनतीची चटणी खूप छान होणार आहे आणि मेहनतीची करबोटी पण खूप छान होणार आहे. करबोटीसाठी एका दिवसासाठी माणूस आलेला आहे. करबोटी ये करबोट्या.
अरे इकडे आंबा दिसत.
याला आंबा नाही दिसत नाही, करबोटे बनवतात.
इकडनं बघ ना, इकडनं दिसता.
अरे मामा
हा हा आला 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 आला.
आला आला, ये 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 आगे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच भन्नाट व्हिडिओ आपल्या समोर अजून येणार आहेत. तर मित्रांनो बऱ्यापैकी आंबे जमा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, मी मागे दाखवतो. ती बघा, ती जी गोणी आहे ती गोणी अर्धी भरलेली आहे आणि ती पांढरी पिशवी अर्धी भरलेली आहे. बऱ्यापैकी आंबा झालेला आहे, जेवढा चटणीला गरज आहे तेवढे आंबे जमा केलेले आहेत. आहेत तसे बरेच, पण
काजू काजू
नाही ते ओले काजू आहेत. येस, ओले काजू मिळालेले आहेत. किती? पाच सात आहेत. आणि
झेंडा आणि ती गरकाटी काय
चला आता हे झालेलं आहे आपलं आंबे काढून. ह्या सगळ्या हो काढला, सगळ्या वस्तू जागच्या जागेवर जात आहेत तिथे माझ्या डोक्यात. तर फुल धमाल गेली आंबे काढताना. पण आता आमची परीक्षा आहे, ही एवढी गोणी उचलून न्यायची आहे आम्हाला.
तो आकाश मालवणकर घेऊन जाणार आहे.
आणि आणि खास त्याच्यासाठी मला आणि मामाला बोलवलेलं आहे. आम्हाला सांगितलं आंबे काढायला चला, पण ही गोणी उचलायची आहे एवढी ते माहित नव्हतं. आता ही गोणी उचलून एवढी न्यायची आहे गावाला, आपल्या गावाला. आता आपण मावशीच्या गावाला आहोत. चला अजून काय, अजून काय जमा करताय? ते मामा कुठे गेला?
ए चल रे. नको आंबे काढू तिकडचे.
तर मस्त आहे बघा, माझ्या मागे बघू शकतो पूर्ण हिरवळ आणि असं मस्त मी जंगलात आहे इथे, फुल भारी वाटतंय. हे बघा अजून आमच्या सोबत आहेत. फोटो काढायला आवडत नाहीत मॅडमना. बघा बघितला, माझा फोटो नको काढू. चलो जरा आता आपण हे फिरूया, तुम्हाला दाखवतो. <clears throat> आंबे काढून झालेले आहेत, तर आता हे अजून तिकडे पुढे कुठे जात आहेत बघूया. हा बघा, हा बघा येतोय मागून एक दुसरा आहे तो तिकडे बसलेला आहे. तर ही पूर्ण काजूची बाग आहे, सगळी काजूची झाडच आहेत, बरीचशी काजूची झाडं. ही बघा मालकीन त्याची, ही मालकीन आहे.
हे सगळं
आह, हा
इथून सुरुवात ती खाली नदीपर्यंत आहे.
हा
सगळे आमचे काजू आंबे
खाली नदीपर्यंत आहे आणि आम्हाला इथंच घेऊन आले एवढूशा जागेत.
फिरणार फिरायला एक दिवस पुरणार नाही.
हा, एक दिवस पुरणार नाही हिला फिरायला. हाय, आजचा दिवस फिरूया. चला.
तू कुठे चालला रे तू? आपण तिकडे सगळं सामान ठेवलंय.
असं तुम्ही कोणी उचलून घेऊन जाऊ दे आयला,
हो, आता तुला आमच्या कसलं पण काय नाही.
सगळी मेहनत फुकट.
हा
चला, पाऊस आलेला आहे, आता आपण
चला मामा,
हा.
घरी जाऊया.
चला गोणी उचला आता.
अ, उचला तुम्ही, चला कुत्र्याने चला. ए बाबू चला.
चलो. तो त्याला समजला आता आपण निघणार, तो आधीच पुढे गेलाय. तो असाच आहे, तो थांबणारच पुढे जाऊन. ए मी इथून शॉर्टकट जातोय बघ, इथे मस्त शॉर्टकट आहे. गोणी उचलायला मामा आहे ना. ए मी पांढरी गोणी उचलणार हा.
उचलून जरा असे पसरवून ठेवायला पाहिजे.
चला मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे परत. तर
हा.
आणि बारीक तुकडे करून पैसे पण थोडा पातळ कपड्यात टाक आणि मग ते लसूण पण कोपरे.
तर मित्रांनो परत पाऊस चालू झालेला आहे आणि आता आम्ही इथून निघतोय आंबे घेऊन बाहेर आलेलो आहे. आता इकडे गोण्या आहेत, त्या उचलायच्या आणि चालू पडायचं थेट आमच्या गावाला. तर आता आम्ही इथून निघतोय आंबे घेऊन. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी एक एक ब्लॉग बघत राहा.